यात्रा भटकीमुक्त समाजातील लोकांना 74 वर्षानंतर या देशामध्ये जाळाला जागा नाही आणि पुराला जागा नाही. या देशातल्या नागरिकत्वाचे पुरावे नाहीत. या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे पण माणसावरती बजेट नाही. यासाठी इथल्या राज्यकर्त्यांमध्ये जागृती करण्यासाठी, त्यांच्यापुढे सवाल उपस्थित करण्यासाठी व भटकीमुक्त सगळ्या वेदना, हक्क, अधिकार, त्यांच्या अडचणी या देशातल्या राज्यकर्त्यासमोर विषयावर टांगण्यासाठी या ठिकाणी ही यात्रा महाराष्ट्रामध्ये 6000 किलोमीटर प्रवास करणार आहे आणि सर्व भटकीमुक्तांना जागृत करून त्यांच्या प्रश्नाची मांडणी करून त्यांच्या प्रश्नाची अडचणी समजून घेऊन प्रत्येकाचं निवेदन घेऊन या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी जाणार आहे. 23 सप्टेंबर रोजी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये या ठिकाणी यात्रेचा समारोप होणार आहे.
आपण तुम्ही आता सांगितलं की बाबा पण भटक्या विमुक्तासाठी मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून योजना ह्या राबवल्या जात आहे. प्रशासन सांगतं पण तुम्ही तुमच्या बोलण्यातून दिसून येत नाही.
एक सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, ह्या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे पण भटकीमुक्तामधल्या 42 जातीवरती बजेट नाही. तुम्ही आवर्जून पहा, वेगवेगळ्या ठिकाणी जा, भटकीमुक्त समाजाला जर खरंच बजेट असतं तर या ठिकाणी त्या समाजात लोकांना घरकुल मिळालं असतं, स्कॉलरशिप मिळाली असती. त्याच्याही पलीकडे त्या भटकीमुक्त समाजातल्या लोकांना जीवन जगण्यासाठी काय जे विविध मार्ग आहेत त्या ठिकाणी ते मिळाले असते, पण तसं काही नाही. हा पूर्ण फसवा कार्यक्रम आहे. या ठिकाणी 1.75 कोटी महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाची लोकसंख्या आहे, 42 जाती आहेत. आजही देशामध्ये त्यांच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला इंग्रज काळातला, त्या शिक्क्याचं अवलंबन केलं जातंय. अजूनही या ठिकाणी कुत्रा मोकळं फिरू शकतं पण माणसाला फिरता येत नाहीये. जातीवर त्याला अटक केलं जातं, त्याला मारलं जातं. या देशामध्ये गाव नाही, भटकीमुक्तांचं गाव नाही, त्यांना राहायला गावामध्ये परवानगी दिली जात नाही, त्यांना नागरिकत्वाचे पुरावे नाहीत, मतदार यादीमध्ये नाव नाही, रेशन कार्ड नाही, जातीचा दाखला नाहीये, कल्याणकारी योजनेचा त्यांना फायदा होत नाही. अशा अनेक तर आम्हाला पालावरती झेंडा लावावा लागतो की ज्या भटकीमुक्त समाजाने इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव केला, या भारत मातेला तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी स्वतःचा रक्ताचा थेंब या जमिनीमध्ये सांडला, त्यांना या देशामध्ये घरावर तिरंगा झेंडा लावायला सुद्धा जागा नाही, त्यांना पालावर लावावं लागतंय.
शेवटचा प्रश्न मला सांगा की विधानसभेच्या पूर्वी तुमची मतांची चाचपणी आहे का या माध्यमातून?
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे पहिला मुद्दा जो आहे तो भटकीमुक्त समाजाला एकत्रित करणं, त्यांना संघटित करणं, त्यांचे हक्क अधिकार मांडणं सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. 74 वर्षानंतर पहिल्यांदा भटकीमुक्त समाजाला एक सगळ्यात महत्त्वाची मागणी करतोय, स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणाचा कायदा पाहिजे. ह्या देशामध्ये दरवर्षी जनावरांची जनगणना होती पण माणसाची होत नाहीये. भटकीमुक्त समाजाची जनगणना झाली पाहिजे. ही अति महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी राज्यकर्त्याच्या समोर या ठिकाणी भूमिका मांडत फिरत आहोत.
किती किती टक्के भटके समाज, किती टक्के म्हणता येईल टक्केवारीमध्ये?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भटकीमुक्त समाजाला अनेक जाती आहेत, पण 42 जातीची जी संख्या आहे तर 1.75 कोटी या ठिकाणी आमची संख्या आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.